लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लक्षद्वीप बेटाजवळ चक्राकार वारे असल्यामुळे गुजरातच्या किनाऱ्यापर्यंत हवेच्या कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला असून तो दक्षिण गुजरातपासून उत्तर प्रदेशपर्यंत विस्तारलेला आहे. त्यामुळे राज्यात नाशिकसह इतरत्र ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे. तर उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात 2 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर 11 जानेवारीपासून ढगाळ वातावरण निवळेल आणि थंडी पुन्हा परतण्याची शक्यता हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. दरम्यान उत्तर भारतात अजूनही थंडीची लाट ही कायम आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.